हॅलो.
आता आज काय करणार आहे आपण अभ्यास? मोर आणि लेस. मोर म्हणजे खूप जास्त आणि लेस म्हणजे काय? कमी. तर आता हे बघ, इथे दाखवलं चित्रामध्ये, हे बघ, टिक राईट मार्क, थांब, tick right mark the one which more in each set. म्हणजे आता इथे दोन हे ए असं नाही करायचं. इथे बघ, इथे पॉपकॉर्नचे बॉक्स दाखवलेत. एकामध्ये खूप जास्त आहे ना, खूप जास्त म्हणजे काय? मोर. आणि ह्याच्यामध्ये कमी आहेत म्हणजे लेस.
मो
मग इथं इथं राईट कशाला करायचं? राईट कशाला करायचं? इथं बघ, दोघांमध्ये राईट कशाला करायचंय? राईट कशाला करायचं?
महिला.
हा, मोर आहेत ना त्याच्यामध्ये, जास्त आहेत, म्हणून त्याला राईट करायचं. आता ह्या दोघांमध्ये बघ, ह्याच्यामध्ये ग्लासमध्ये काहीतरी मिल्क दिसतंय, मग जास्त कशात दिसतंय? मोर कशात आहे?
ह्याच्यात.
मग त्याला टिक करायचं. आणि ह्याच्यात लेस आहे. आता हा मुलगा आहे, ह्याच्याकडे बलून्स आहेत ना, कोणाकडे जास्त बलून्स आहे?
ह्याच्याकडे.
हा, मग त्याला राईट टिक करायची. हा, आता इथं काय सांगितलंय? Colour the balls in the set that has less less ball. आता ह्याच्यामध्ये ना हे दोन सेट आहेत, ह्याच्यामध्ये लेस कशामध्ये, कमी कशात आहे? हे बॉल आहेत ला वन टू थ्री, हे तीनच आहे. आणि हे किती आहे? One two three four, four आहेत. मग फोर मोठा की तीन मोठे, थ्री मोठे, कोण मोठं? फोर.
फोर.
हा, म्हणून फोरला फोर कसे आहेत? जास्त आहेत ना, त्याला नाही टिक करायची. यांनी काय सांगितलंय? लेस बॉलला क्लिक टिक करायची, म्हणून आपण ह्याला टिक करायची.
तिकडे कलर.
सॉरी सॉरी, हा कलर कलर करायचं ना, बघ मी विसरले, तू बरोबर सांगितलं मला.
अरे.
कलर करायचंय, जे कमी बॉल आहेत त्याला कलर करायचंय. ओके.
अरे.